आज आपण बनवत आहे पनीर फुलकी आणि पनीर भुर्जी. पनीर फुलकी आणि पनीर भुर्जी खायला खूपच मस्त लागते. तर चला मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी घेतलेला आहे 50 ग्राम पनीर. पनीर आपल्याला हाताने छान मोकळं करून घ्यायचं आहे. पनीर आपण छान मोकळं करून घेतलेलं आहे. जसा आपण कणकेचा गोळा तयार करतो तसंच आपल्याला याला छान मळून घ्यायचं आहे. पनीर आपलं एकदम मस्त असं नरम झालं पाहिजे. बघा अशा प्रकारे पनीर आपण नरम करून घेतलेलं आहे. आता आपण यात टाकत आहे 2 वाट्या गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठ आपण टाकून घेतलेलं आहे. आता यात टाकत आहे चवीनुसार मीठ. हे छान मिक्स करून घ्यायचं. पनीर आणि गव्हाचं पीठ एकदम छान असं मिक्स झालं पाहिजे. हाताने बघा याला छान असं मिक्स करून घ्यायचं. हे दोन्ही छान एकजीव झाले पाहिजे. पनीर आणि गव्हाचं पीठ चांगलं मिक्स करून झालेलं आहे. आता आपल्याला यात टाकायचं आहे थोडं थोडं पाणी आणि याचा नरम गोळा तयार करायचा आहे. आपण जशा नेहमी पोळ्या बनवतो त्यासाठी जी कणिक आपण मळतो तशाच प्रकारे आपल्याला हा डो तयार करायचा आहे. पिठाचा गोळा बघा आपला तयार झालेला आहे. याला मी छान असं नरम भिजवून घेतलेला आहे. आता आपल्याला हा गोळा 10 मिनिटांसाठी झाकून ठेवायचा आहे. तोपर्यंत आपण आपली पनीर भुर्जी तयार करून घेऊ. पनीर भुर्जी बनवण्याकरता या ठिकाणी मी घेतलेला आहे 200 ग्राम पनीर. पनीर आपल्याला हाताने छान असं मोकळं करून घ्यायचं आहे. तुम्ही याला किसणीने किसून सुद्धा घेऊ शकता. पनीर बघा मी मोकळं करून घेतलेलं आहे आणि या ठिकाणी कढई ठेवले गरम करायला. यात टाकत आहे तेल. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता. तेल सुद्धा छान गरम झालेलं आहे. आता यात टाकत आहे अर्धा चमचा जिरं. जिरं आपलं भाजून झालेलं आहे आणि या ठिकाणी मी घेतलेला आहे 2 मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहे. 1 चमचा घेतली आहे कस्तुरी मेथी आणि एक छोटं टमाटर चिरून घेतलेलं आहे आणि 3 हिरवी मिरची. सर्वात पहिले आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे. आता टाकत आहे हिरवी मिरची. या हिरव्या मिरच्या थोड्या तिखटच आहे, त्याच्यामुळे मी 3च घेतलेल्या आहे. याला आपल्याला थोडं 1-2 मिनिटं परतून घ्यायचं आहे. कांदा आणि मिरची बघा थोडी मी परतून घेतलेली आहे. आता यात टाकायचं आहे अर्धा चमचा अद्रक लसणाची पेस्ट. अद्रक लसूणची पेस्ट टाकल्यावर याला छान भाजून घ्यायचं. अद्रक लसूणची पेस्ट आणि कांदा बघा आपला छान परतून झालेला आहे, कलरसुद्धा बदललेला आहे. आता आपण यात टाकूया 1 चमचा कस्तुरी मेथी. कस्तुरी मेथी नक्की टाकायची, याच्यामुळेच पनीर भुर्जीला मस्त चव येते. कस्तुरी मेथी आपण तेलामध्ये मिक्स करून घ्यायची आणि लगेचच यात आपल्याला 1 छोटा चमचा लाल तिखट टाकायचा आहे. थोडीशी टाकत आहे हळद.
आणि अर्धा चमचा टाकत आहे धने पावडर. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, कारण आपण यात हिरव्या मिरच्यासुद्धा टाकलेल्या आहे, त्याच्यामुळे लाल तिखट मी कमीच टाकलेलं आहे. हे फक्त मिक्स करायचं आणि लगेचच आपल्याला यात टाकायचं आहे टमाटर. टमाटर आपल्याला छान नरम होईपर्यंत शिजू द्यायचं आहे. टमाटर बघा आपलं छान नरम शिजून झालेलं आहे. आता यात टाकत आहे पनीर. सर्व पनीर बघा मी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला यात टाकायचं आहे चवीनुसार मीठ. मीठ टाकल्यावर हे सर्व मसाल्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. पनीर आपण मसाल्यामध्ये चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला याच्यावर एक प्लेट ठेवायची आहे आणि 3 ते 4 मिनिटाची वाफ काढायची आहे. पनीर भुर्जी आपल्याला जास्त शिजवायची गरज पडत नाही, फक्त याला 3 ते 4 मिनिटं गरम केलं तरी चालेल. 3 ते 4 मिनिटं झालेली आहे. पनीर भुर्जी बघा आपली मस्तपैकी तयार झाली आहे खायला. या ठिकाणी आपण आपला गॅस बंद करून द्यायचा आणि यात टाकत आहे कोथिंबीर. पनीर भुर्जी आपली तयार झाली आहे. आता आपण आपली पनीर फुलकी बनवायला सुरुवात करूया. या ठिकाणी तवा बघा मी गरम करायला ठेवलेला आहे आणि आपला जो पिठाचा गोळा आहे त्याला सुद्धा थोडं मळून घ्यायचं. फुलकी बनवण्यासाठी पिठाचा गोळा आपला तयार आहे आणि या ठिकाणी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे फुलकीला लावायला. एक छोटासा गोळा घ्यायचा. अशा प्रकारे आपण याला तयार करून घ्यायचं आणि याला गव्हाचं पीठ लावायचं आणि आपली पनीर फुलकी लाटून घ्यायची आहे. ही पनीर फुलकी तुम्ही छोट्या साईजमध्ये किंवा मोठ्या साईजमध्ये आपल्या आवडीनुसार लाटू शकता. पनीर फुलकी आपली लाटून झालेली आहे. आता आपण याला तव्यावर टाकूया. खालच्या बाजूने शेकल्या गेली की आपण पलटून घेऊया. पनीर फुलकीची दुसरी बाजूसुद्धा भाजून झालेली आहे. आता आपण याला गॅसवर शेकून घेऊया. दोन्ही बाजूने आपली पनीर फुलकी छान शेकून घ्यायची. अशाच प्रकारे आपण आपल्या ज्या बाकीच्या पनीर फुलकी आहेत त्यासुद्धा तयार करून घेऊ. या ठिकाणी बघा पनीर फुलकी आणि पनीर भुर्जी मस्तपैकी तयार झाली आहे खायसाठी.
पनीर भुर्जी तैयार कर ली है और ये मस्त paratha और ये पनीर फुल्की, इसे हमने घी लगा लिया है मस्त।
या पनीर फुलकीला मी तूप लावून घेतलेलं आहे. बिना तुपाचे सुद्धा ही पनीर फुलकी खूप मस्त लागते पनीर भुर्जीसोबत. अशा प्रकारे मी ताट तयार करून घेतलेलं आहे. ही पनीर भुर्जी आणि पनीर फुलकीची रेसिपी नक्की करून बघा. आजचा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर जरूर करा आणि आतापर्यंत जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईबसुद्धा नक्की करा.
एक छोटा सा फोटो देखना बाकी, वीडियो छोटा सा पूरा वीडियो।
धन्यवाद.